मंडळी त्यामध्ये जाणून ते काम बंद पाडण्याच्या हेतून आणि कॉन्ट्रॅक्टरला त्रास देण्याच्या हेतून काही गोष्टी करत आहे त्याचा आम्ही निषेध करतो हे याच्या अनादात ज्या चुकीच्या पद्धतीनं काम केल्यामुळं जे आज योजना उशीर होते याला जबाबदार शिवसेना नाही याला जबाबदार तुम्ही स्वतः आहात तुमचं प्रशासन आहे कारण तुम्ही चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि ते आम्ही बाहेर आणल्यामुळे तुम्ही अशा गोष्टी करू नका तुम्ही तपास करा आणि मग कारवाई करा जिल्ह्यात गाजत असलेल्या महावितरणाच्या परळी येथील कृषी वाहिनीच्या प्रकरणाला आता एक वेगळे वळण लागले असून दिवसेंदिवस नवनवीन गोष्टी खुलासे बाहेर येत आहेत त्यामुळे हे प्रकरण आता नेमकं कोणाचं टेम्परेचर वाढवणार याकडे सातारकरांचे लक्ष लागून राहिले ला आहे परळी विभागाच्या अंतर्गत केळवलीपर्यंत महावितरणाच्या कृषी वाहिनीचे काम सध्या सुरू आहे पण संपूर्ण वाहिनी अंतरण्यासाठी महावितरणाच्या संबंधित ठेकेदाराने सुमारे दोनशे पेक्षा आज जास्त खांब उभे केले परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीच्या क्षेत्रात हे खांब उभे केलेत हे काम उभे करण्याच्या अगोदर संबंधित त्या त्या विभागाची परवानगी असणे गरजेचे असते तशी रितसर परवानगी मिळाल्यावर खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात करायची असते परंतु कसल्याही पर प्रकारची परवानगी न घेता महावितरणाच्या संबंधित ठेकेदाराने सरसकट खांब उभे केलेत असा आरोप शिवसेना उभाटा गटाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी केला यावरती महावितरणाचे संबंधित अधिकारी प्रशांत वाघ डेप्युटी इंजिनियर चीफ यांनी यावर पलटवार केला त्यांनी तसे माध्यमांना सांगितले की नित्रळ फीडर अर्थात परड़ी या ठिकाणच्या कामाबद्दल काही लोक अनटही बाव करून चुकीची माहिती प्रसारमाध्यमांना देत आहेत ही पूर्णपणे चुकीचे आहे मित्र भागात जो शेतीपंपासाठी जो फिडर आहे तो त्याचं काम चालू आहे हो आणि त्यामध्ये काही पोल जे डब्ल्यू डीच्या हातीत होते ते पूर्णपणे काढून आपण त्यातलं डिस्टन्स मेंटेन करून पी डब्ल्यूशी तोंडी बोलून जे ऑब्जेक्शनेबल होते ते बाजूला काढून पि त्या फिडरचं काम चालू आहे काही मंडळी त्यामध्ये जाणून बसून ते काम बंद पाडण्याच्या हेतून आणि कॉन्ट्रॅक्टरला त्रास देण्याच्या हेतून काही गोष्टी करत आहेत त्याचा आम्ही निषेध करतो हे जर वारंवार जर गोष्टी अशा झाडल्या तर कुठलंही काम होणार नाही आम्ही कुठलंही काम अलिगल किंवा चुकीच्या पद्धतीने करत नाही असं कुठं जरी आजारलं तरी ते क्लिअर करण्याची जबाबदारी आमची असते असं जर वारंवार जर काम बंद पाडण्याच्या हेतून आणि ग्राहकांना त्रास देण्याचा आणि ग्राहकापासून एखाद्या सुविधेपासून वंचित ठेवण्याचा कोणी प्रयत्न केला ना। तर नाही लागत तर आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी लागेल आणि त्याच्यावर कारवाई करावी लागेल आरोप असा होतोय की बांधकाम विभागाची कोणतीही परमिशन नाही आहे आणि मिली बघत तर या संदर्भात काय खुलासा करा बांधकाम विभागाचा तिथं कुठेही विषय नाही त्यांच्या ज्या साईडपट्टीवर किंवा त्यांच्या हद्दीत जर पोल असते तर बांधकाम विभागाची परवानगी घ्यायला लागली असते आणि काय एखादा जो पोल आहे की तिथं अडचणच आहे अशा पद्धतीने आम्ही तोंडी परमिशन त्या बांधकाम विभागाची घेतलेली आहे जे ऑब्जेक्शनेबल आहे जिथं त्या साईड पट्टीवर बोलत की पूर्णपणे काढून व्यवस्थित आमच्या देखरेखाली काम झालेलं आहे आता ते कुठेही ऑब्जेक्शनेबल कारण असं काम राहिलेलं नाही तर तुम्ही म्हणताय की ऑब्जेक्शनल झालेलं आहे पण दुसरा असा विषय येतोय की साईड पट्टीमध्ये दे सुरुवातीला खांब रोवले होते दोनशेच्या पुढचे खांब होते असं त्या सचिन मोहितींचं म्हणणं होतं परंतु त्याच्यामुळे गाडी पासिंग व्हायला हो प्रॉब्लेम येतोय गाडी गाडी थांबते दुसरी गाडी जाते आणि साईड पट्टी पण खराब झाली या संदर्भात काय सांगा त्याला जोडून तिथं पावसाळ्यात असे फक्त दहा ते पंधरा पोल होते ते पूर्ण पोल काढलेले आहेत आणि ते पोल काढून आत्ता सद्य परिस्थितीत कुठेही असं ऑब्जेक्शनेबल आपण ठेवलेलं नाही आणि त्या पद्धतीनं काम केलेलं आहे जिथं काय अजून अजूनही बांधकाम विभागाला वाटेल की इथं आम्हाला अडचण आहे त्यांनी सांगितलं तर तेही आम्ही काम करू पण ग्राहकांच्या हिताचं काम बंद पाडून जाणीवपूर्वक पा, कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्यांना वेटीस धरून जर कोण काय करत असेल तर नाही लाजतो आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी लागेल थँक्यू परळी भागात शेतीपंपासाठी जो फिडर आहे तेथे काही खांब बांधकाम विभागाच्या हद्दीत होते ते आता काढले असून त्यातील अंतर व्यवस्थित राखण्याचा प्रयत्न केलाय तसं बांधकाम विभागाची तोंडी बोलून ज्या खांबावर आक्षेप आहेत ते खांब बाजूला केले व काम सुरू ठेवले परंतु काही मंडळी जाणून बुजून काम बंद पाडण्याच्या हेतूने तसेच ठेकेदाराला त्रास देण्याच्या उद्देशाने हे सर्व करत आहेत म्हणून आम्ही त्या मंडळींचा निषेध करतोय पण महावितरणाने त्यांची यंत्रणा उभी करण्यासाठी शासनाच्या दुसऱ्या विभागाचे नुकसान केले ते कसे तसा त्यांना नैतिक अधिकार आहे का ज्या ठेकेदाराने हे शासनाच्या हद्दीत खांब उभे केले त्यासंबंधीची परवानगी घेतली होती का म्हणूनच त्या ठेकेदारावर का कारवाई होणे गरजेचे आहे असा आरोप शिवसेना जिल्हा प्रमुख मोहिते यांनी केलाय सर्वप्रथम आपल्या पत्रकारबंधूंचा आभार मानतो की कि किमान असेही काही पत्रकार आता अजून शिल्लक आहेत की या सर्व प्रकरणांचा पाठपुरावा ते स्वतःहून करतायत तुम्ही जाऊन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या डेप्युटी इंजिनियरना हा प्रश्न विचारलात की बाबा याच्यावरती काय कारवाई पुढे झालेली आहे मुळात मी त्या साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं थोडंसं हास्यास्पद स्टेटमेंट एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं करावं हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे कायद्याच्या कोणत्या पुस्तकात लिहिलेलं आहे की दुसऱ्या सरकारी विभागाची परवानगी तोंडी चालते तोंडी परवानगी चालते असं कायद्याच्या कुठल्या पुस्तकात लिहिलेलं आहे ते डेप्युटी इंजिन साहेब तुम्ही खुलासा करा म्हणा ज्या वेळेस या विद्युत वितरण वाहिनीचं चा काम चाललं होतं ते काम चालू असताना ते पोल कुठं उभारले जातात हे बघायचं काम कोणाचं आहे हे बघायचं काम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या त्या सेक्शनच्या सुपरवायझरचं आहे मग तुमचे सुपरवायझर कुठे गेले होते ते कामावर नव्हते का ते थी थी? ते ते काम का ते वेळेत येत नाहीत कामावरती ते बघत नाहीत ते कामकाज शिवसेनेचे तालुका प्रमुख सागर रायते त्या मार्गावरून जात असताना त्यांच्या लक्षात आलं की हे पोल जे लावलेले ते चुकीच्या पद्धतीने लावलेले आहेत या संदर्भात आम्ही वारंवार त्यांना भेटून तोंडी सांगितलं होतं लेखी सांगितलं होतं की हे पोल काढून घ्या ते चुकीच्या पद्धतीने लावलेत आणि मुळात ते पोल लावताना तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जी काय नुकसान होणार आहे त्याची भरपाई करून तुम्ही परवानगी घेणं अपेक्षित आहे तुम्ही तुमची एक यंत्रणा उभी करण्यासाठी शासनाच्या दुसऱ्या विभागाचं नुकसान करू शकता का तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे का आणि राहिला पोलीस प्रशासनाचा विषय तर डेप्युटी इंजिनियर साहेब तुम्हाला रस्ते मोकळे तुम्ही बिंदास्त कारवाई करा आम्ही पण त्याच मार्गाने जाणारे आहोत आमचा लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हालाही कायदा सुव्यवस्था आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम रीतीने कळतात ते तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही तुम्हाला ज्या मार्गाने ते जायचे त्या मार्गाने जा आम्ही शासकीय नियमांना मानणारी लोकशाहीला मानणारी माणसं आहोत कायद्यावर आमचा प्रचंड पूर्णपणे विश्वास आहे फक्त ज्या ठेकेदारानं हे चुकीचं काम केलेलं आहे ज्या ठेकेदारानं त्या ठिकाणी बिना परवानगी त्या ठिकाणी रस्त्याच्या हातीत शासकीय रस्त्याच्या हातीत पोल उभे केलेले आहेत त्या ठेकेदारावरती पहिली कारवाई व्हायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं त्याच्यावरती लक्ष ठेवणं त्याच्याकडून काम करून घेणं ही जी जबाबदारी ज्या सेक्शन ऑफिसरवर आहे त्यानं ते काम केलं आहे का नाही हे बघून त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं काम तुमचं आहे आणि याच्या अनादात ज्या चुकीच्या पद्धतीनं काम केल्यामुळं जे आज योजना उशीर होत आहे याला जबाबदार शिवसेना नाही याला जबाबदार तुम्ही स्वतः तुमचं प्रशासन आहे कारण तुम्ही चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि ते आम्ही बाहेर आणल्यामुळं तुम्ही अशा गोष्टी करू नका तुम्ही तपास करा आणि मग कारवाई करा वारंवार तुमच्यावरती आरोप होत आहेत या पोलच्या संदर्भात किंवा या वाहिनीच्या संदर्भामध्ये त्यामध्ये रायतींचं तर एक नाव येतं आहे तर कुठंतरी शासकीय यंत्रणा तुमच्यावरती एक प्रकारचा आक्षेप ठेवते कसं उत्तर द्याल ह्याला एकमेव शिवसेनेचे आम्ही पदाधिकारी शिल्लक आहोत की जे या शासकीय यंत्रणा आणि ठेकेदारांचे भ्रष्टाचार उघड बाहेर काढत आहोत आणि हे उघड बाहेर काढलेले भ्रष्टाचार या लोकांच्या जिवारी लागत आहेत मूळ मुद्दा लक्षात घ्या या पूर्ण प्रकल्पाचा परत एकदा सर्वे व्हायला हो पाहिजे खरोखर किती शेतकऱ्यांनी यांच्याकडे मागणी केलेली आहे त्या मागणीचा विचार व्हायला हो पाहिजे त्याच्यानंतर एवढ्या मोठ्या प्रोजेक्ट करत असताना त्याचा पूर्व सर्वे केला गेला असेल ना पोल कुठल्या बाजूने उभे केले गेले पाहिजेत याचा तर सर्वे झाला असेल ना का मनाला आलं की कुठेही पोल उभे करता येतात mm -hmm. ज्यावेळेस ज्या वेळेस तुम्ही पोल उभे करता त्याचा सर्वे करता त्या सर्वेचा अहवाल लोकांसमोर सादर करा आणि तो अहवाल सादर करताना जर ते पोल तुम्ही रस्त्याच्या हद्दीत धरलेले असतील तर त्यानुसार तुम्ही त्या त्या, त्या विभागाची परवानगी का घेतली नाही याचा खुलासा त्यांनी करावा या, करा या नियमांवर यांच्या चुकींवर आम्ही बोट ठेवल्यामुळं यांना उठलेला आहे आणि त्यांना आमचं खुलं चॅलेंज आहे तुम्हाला कारवाई करायची ना तुम्ही इथं नव्हे मुंबईला दिल्लीला कुठेही जाऊन कारवाई करा आम्ही शिवसैनिक असल्या कारवाईना भीक घालत नाही जय हिंद जय हिंदी दहाकता लक्षात घेऊन आम्ही बांधकाम विभागाचे अभियंता श्री खैरमोडे यांच्याकडे या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी या प्रकरणावर कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला पण त्यांनी तशी कोणतीही तोंडी किंवा लेखी परवानगी या प्रकरणात महावितरणास दिलेली नाही हे स्पष्ट केले उलट दोन नोटिसा संबंधित विभागाला काढले आहे याचा अर्थ नेमकं कोण दिशाभूल करतंय हे आता जनतेच्या लक्षात येत आहे त्या नोटिसाही त्यांनी माध्यमांना दिल्या त्यामुळे आता यावर महावितरणाचे अधिकारी प्रशांत वाघ हे काय स्पष्टीकरण देतील हे महत्वाचं आहे कारण यावरून हे स्पष्ट होतंय की बांधकाम विभागाची कसलीच परवानगी महावितरणाने अर्थात संबंधित अधिकाऱ्याने घेतलेली नाही मग दोनशेपेक्षा जास्त खांब उभे करण्या कोणाच्या परवानगीने किंवा वरधस्ताने उभे राहिले हा जनतेचा संबंधित विभागाला सवाल आहे पण माध्यम म्हणून आम्ही आमचं कर्तव्य राहील की सर्व बाजू समावून घेऊन तदनंतर सार्वजनिक विभाग सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून याबाबत ते प्रकरण नक्की काय कारवाई करणार आणि कोणावर करणार याबाबतीत विचारणा करू व जनसामान्यापर्यंत या प्रकरणाचा खुलासा नक्की करू त्यामुळे खरोखरच जर प्रशासनाचे नुकसान झाले असेल व त्या नुकसानीला कोण जबाबदार आहे हे सामान्य जनतेला समजले तर या प्रकरणावर कायमचा तोडगा निघेल